परभणी जिल्ह्यातील मानवत तहसीलमध्ये सुभद्रा उत्तम सुरवसे व तिचे पती न्याय मिळवण्यासाठी दाद मागत आहेत. लक्ष्मण सुरवसे, गोपाळ सुरवसे, वैजनाथ सुरवसे नामक व्यक्ती शेतकऱ्यास त्यांच्या स्वतःच्या शेतात जाण्यासाठी रस्ता देत नाहीत. कोर्टाचा आदेश असताना देखील न्याय मिळत नाही. प्रशासन देखील ठोस कारवाई करत नाही. तिच्या परिवाराची 15 एकर जमीन आहे, परंतु शेतात जाण्यासाठी रस्त्याचा वाद सुरू आहे. उच्च न्यायालयाने आदेश दिल्यानंतर काही लोकांनी जबरदस्तीने रस्ता बंद केला आहे. प्रशासनाने पोलिसात उपस्थित रस्ता मोकळा करण्याची कार्यवाही केली, परंतु समोरून शेतकऱ्यांनी विरोध करून सरकारी मोजमाप करणाऱ्या अधिकाऱ्यांना पळवून लावले. महिला शेतकऱ्यांच्या डोळ्यात अश्रू वाहत होते. त्यांनी अधिकाऱ्यांना विचारले, आम्हाला न्याय पाहिजे, आम्ही कुठे जावे? रस्ता बंद झाल्यामुळे शेतीचे नुकसान होत आहे व परिवारावर उपासमारीची वेळ आली आहे. शासन गरीब शेतकऱ्याला न्याय देईल का? नाहीतर अधिकारासाठी उपोषणाचा इशाराही देण्यात आला आहे.
तरी बी रस्ता खुला होत नाही, कारण आम्हाला समजत नाही झाले.
काय मग आता काय म्हणणं आहे तुमचं?
आम्हाला रस्ता द्यावा, विनंती एवढीच आमची.
या ज्या पीडित महिला आहेत, सुभद्रा उत्तम सुरवसे यांचं हे राहणार गाव पिंपळा, तालुका मानवत, जिल्हा परभणी. हे दोघं नवरा बायको शेती करतात. ह्यांचा मुलगा सुद्धा शेती करतो. हे शेती करून आपला उदरनिर्वाह करतात. पण आज ह्यांच्या शेतात जायलाच ह्यांना शेतरस्ता नाही आहे. ह्यांच्या शेतात जाताना जे मध्ये शेतं आहेत, लक्ष्मण रामभाऊ सुरवसे, गोपाळ लक्ष्मण सुरवसे आणि वैजनाथ सुरवसे यांच्या मालकीचे, हे तिघं जण ह्यांच्या शेत रस्त्याला जाताना ह्यांना अडवत आहेत, मारहाण करत आहेत की तुम्ही इथून शेतात जाऊ नका. त्याच्यामुळे यांना आज खूप प्रॉब्लेम होत आहेत. जेव्हा हे येऊन तहसीलदार साहेबांकडे यांनी कंप्लेंट केली आणि तिथे एक अर्ज दाखल केला की आम्हाला शेतात जायला रस्ता नाही, तुम्ही आम्हाला रस्ता काढून द्या, तो अर्ज त्यांनी इथं मंजूर केला. परत याच जे हे आरोपींचं नाव घेतलं मी, ह्याच आरोपींनी परत अपील केलं हायकोर्टामध्ये. तो अपीलचा निर्णय पण आपल्याकडून आला आणि माननीय हायकोर्टाने पण आपल्याकडूनच निकाल दिलाय की हे जे शेतकरी आहेत ह्यांना शेतामध्ये जायला रस्ता मोकळा करून द्या. पण हे आरोपी आज हायकोर्टाचा अपमान करत आहेत आणि त्या आदेशाचं उल्लंघन करून ह्या लोकांना शेतात जाऊ देत नाहीयेत. जेव्हा हे लोक इथं तहसीलदार साहेब, परत भूमी अभिलेखचे काही कार्यालयामधले लोक आणि 4 पोलीसवाल्यांचा SP ऑफिसला यांनी भत्ता सुद्धा भरला. त्याची अमाऊंट 26,700 रुपये. आज सर्वसामान्य माणसांनी 26,000 रुपये फक्त 4 पोलीस कर्मचाऱ्यांचा भत्ता भरलेला आहे. पण आज तिकडे नेऊन सुद्धा हे जे आरोपी आहेत त्या ह्यांनी या सर्व कर्मचाऱ्यांना तिकडून हाकलून दिलं शिवीगाळ करत. आणि जेव्हा आम्ही त्या कर्मचाऱ्यांना म्हणलं की साहेब तुम्ही त्यांच्यावरती सरकारी कामात अडथळा केला म्हणून तुम्ही त्यांच्यावर FIR नोंदवा, तर हे कर्मचारी सगळे वापस आले, ह्यांनी FIR नोंदवला नाही. आज आम्ही सगळे पोलीस स्टेशनकडे जातोय, माननीय SP साहेबांकडे येतोय, सगळे एकमेकांवरती हा विषय ढकलून देतात की ते कारवाई करतील, ते कारवाई करतील, पण या लोकांना आज न्याय भेटत नाही. त्याच्यामुळे आज आम्ही इथे जिल्हाधिकारी साहेबांकडे आज निवेदन द्यायला आलो आहेत आणि हे शेवटचं निवेदन आज आम्ही दिलं आहे. आज जर ह्या 2-3 दिवसात ह्याच्यावरती कसली कारवाई झाली नाही तर हे लोक आज इथं सर म्हणजे कलेक्टर ऑफिस समोरच इथं उपोषणाला बसणार, कारण की शेतात नाही गेलं तर ह्यांना आज उपासमारीची वेळ येते आणि जर शेतात गेलं तर ते लोक ह्यांना मारहाण करत आहेत. ह्यांनी त्या लोकांवरती एक FIR पण लॉन्च केला आहे, कारण की त्या लोकांनी ह्यांना मारहाण केली होती. त्या काकांना ह्याच्यावरून टाके सुद्धा पडलेत मारहाण होऊन. एवढी गंभीर परिस्थिती आहे तिथं की गेलं तर त्यांचा जीव सुद्धा जाऊ शकतो. त्याच्यामुळे आमची शासनाकडे विनंती राहील की लवकरात लवकर या लोकांवरती कारवाई करा, कारण की हा जो माणूस आहे गोपाळ, हा माणूस मागच्या 5 वर्षामध्ये गावचा सरपंच होता आणि त्याच्यामुळे त्या माणसाची दहशत आहे. आज ह्या कर्मचाऱ्यांना वापस पाठवायचं आणि शिवीगाळ करायची एवढी हिंमत या लोकांकडे येते कुठून? आज तुम्ही कायदा सुव्यवस्था काही ठेवता की नाही, मान ठेवता की नाही आज कोर्टाचा, म्हणून आम्हाला प्रश्न पडत आहे. त्यामुळे आज आम्ही कलेक्टर साहेबांकडे येऊन ही विनंती करत आहोत की लवकरात लवकर या प्रकरणामध्ये तुम्ही दखल द्या आणि त्या लोकांवरती FIR नोंदवून घ्या.